नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत श्री स्वामी समर्थ महाराजांनी सांगितलेला कर्माचा महान नियम. श्री स्वामी समर्थ. भगवंताच्या या अद्भुत विश्वात एक नियम असा आहे जो कधीही बदलत नाही, कधी मोडत नाही आणि ज्याच्यापासून कोणीही सुटत नाही. तो म्हणजे कर्माचा नियम. महाराज सांगतात, गोंधळू नका, फसवू नका, कुणाला कमी समजू नका. कर्माचं कुठेही लेखन नसतं, पण कर्म कधीच विसरत नाही. या जगात जर कोणी न्यायापासून सुटला, कायद्यापासून सुटला, लोकांच्या नजरेतून सुटला, तरी निसर्गाच्या न्यायालयातून कुणी सुटू शकत नाही. श्री स्वामी समर्थांची गूढ शिकवणीतील पहिली शिकवण म्हणजे कर्माचं फळ. कर्माचं फळ हे आपल्याला नेहमी दोन पद्धतीने मिळतं. पहिली पद्धत म्हणजे तात्काळ फळ. पुण्य केले तर समाधान मिळतं, पाप केले तर ताण निर्माण होतो. भिकाऱ्याला भाकरी दिली तर मन लगेच शांत होतं, चोरी केली तर मन लगेच धडधडू लागतं. हे फळ आपल्याला त्वरित मिळतं. मन हा पहिला न्यायाधीश आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांनी सांगितलेल्या कर्माचं दुसरं नियम म्हणजे विलंबित फळ. डिले पण पक्का. स्वामींचा आशीर्वाद आणि इशारा दोन्ही आहे. म्हणजेच पुण्याचं फळ आपल्याला सुख, संपत्ती आणि आरोग्याकडे नेतं आणि पापाचं फळ हे आपल्याला नेहमी दुःख, दारिद्र्य आणि विघातच देतं. हे फळ आज येईल, उद्या येईल किंवा पुढच्या जन्मातही येईल, पण येईल नक्की. देवाच्या घरी उशीर आहे पण अंधार नाही. पण ही गोष्ट देव विसरेल अशी वेळ कधीच येत नाही. श्री स्वामी समर्थ महाराज सांगतात, कर्मापासून पळ काढणे अशक्य आहे. म्हणजेच जगाच्या कायद्याला आपण फसवू शकतो, पुरावे नष्ट करू शकतो, पैसे देऊन सुटका मिळवू शकतो, पण निसर्गाला कसं फसवू? दैवी लेखापाल कधी चूक करत नाही. स्वामी सांगतात, जगातल्या न्यायाधीशाला फसवशील पण परमेश्वराच्या लेखकाला फसवू शकणार नाहीस. श्री स्वामी समर्थांनी ही शिकवण आपल्याला एका कथेच्या रूपात सांगितलेली आहे, ती पाहूया. ही कथा एका न्यायाधीशाची आहे. कर्म कसं परत फिरतो ते. एका न्यायाधीशाने खून प्रत्यक्ष पाहिला.
खरा गुन्हेगार हा पळून गेला. निर्दोष व्यक्तीवर आरोप झाले. पुरावे खोटे पण मजबूत. न्यायाधीशाला निर्दोषाला शिक्षा करावी लागली. त्याने त्या माणसाला खाजगीत विचारलं, कधी गुन्हा केला आहेस का? त्याने उत्तर दिलं, हो महाराज, मी 2 खून केले होते, पण पैसे देऊन वाचलो. तेव्हा न्यायाधीश म्हणाले, निसर्गाचा न्याय चुकीचा नसतो. तू तुझा हिशोब आज पूर्ण करतो आहेस. जो गुन्हा केलेला होता तो कधीच माफ झालेला नव्हता, तो फक्त वाट पाहत होता. श्री स्वामी समर्थ महाराज पुढे सांगतात की महाभारत सांगते, पाप कधीच माफ होत नाही. दुर्योधनाच्या गर्वाने मांडी तुटली, तर दुःशासनाच्या पापाने छाती फाडली. कर्णाची महानता धुळीस मिळाली, कारण स्त्रीचा अपमान सर्व पापात सर्वश्रेष्ठ आहे. भीष्म पितामह विशाल व्रत, पण त्यांचं मौन हे पाप ठरलं. त्याचमुळे बाण शरीरावर अंतहीन वेदना सहन कराव्या लागल्या. तर धृतराष्ट्राच्या पुत्रप्रेमाच्या पापामुळे 100 मुले उचलावी लागली. युधिष्ठिरानं आयुष्यात पहिल्यांदा खोटं बोललं. त्या खोट्या वाक्यामुळे द्रोणाचार्यांनी युद्ध सोडलं आणि त्याच क्षणी त्यांचा मृत्यू झाला. देव कुणालाच सोडत नाही. चांगल्याचं चांगलं आणि वाईटाचं वाईट. पुढे श्री स्वामी समर्थ महाराज सांगतात, कर्म जन्मानुजन्मी पाठलाग करते. आपली ही शिकवण महाराजांनी एका कथेच्या रूपात सांगितलेली आहे. चला कथेला सुरुवात करूया. प्राचीन काळी एका गावात एक साधा पण बुद्धिमान पुजारी राहायचा. त्याचा स्वभाव शांत, वाणी मधुर आणि मन पूर्ण देवभक्तीने ओतप्रोत. एके दिवशी मंदिरात पूजा करत असताना काही राक्षसी स्वभावाच्या सैनिकांनी त्याच्यावर अन्यायी प्रहार केला आणि रागाने येऊन त्याचा हात कापला. पुजारी वेदनांनी तडफडला, पण त्याच्या मनात एकच प्रश्न उभा राहिला, देवा, मी एवढा भक्त असताना माझ्यावर हा अन्याय का झाला, कसा झाला? त्याचे मन अस्वस्थ झाले. ते जाणून घेण्यासाठी तो पायी चालत काशीला निघाला. कित्येक दिवसानंतर एका ज्ञानी ज्योतिषाच्या घरी पोहोचला. पण आश्चर्य म्हणजे त्या ज्योतिषाची पत्नी त्याला रोज अपमान करायची, तुच्छ लेखायची, भूक असताना अन्न द्यायची नाही. तरीही पुजारी शांत, मौन आणि संयमी.
ते ज्योतिषी म्हणायचे, ही स्त्री नाही, हे माझ्या कर्माचे भोग आहेत. काही वेळाने ज्योतिषांनी पुजाऱ्यासाठी तप केला तेव्हा सत्य उघड झालं. मागील जन्मी हा पुजारी कावळा होता. त्याने स्वतःच्या पत्नीस त्रास दिला, तिचे पंख तोडले, तिला जखमी केली आणि रागाच्या भरात दोघे मृत्युमुखी पडले. आजचा जन्म म्हणजे त्या कर्माचं अनुसरलेलं ऋण फेडणे आहे. अन्यायी वाटणारे दुःखही कधी न्यायाचीच सावली असते. म्हणूनच स्वामी समर्थ महाराज सांगतात, कर्मापासून कोणीही सुटत नाही. देवावर विश्वास ठेवा आणि सत्कर्म करा. पुढे श्री स्वामी समर्थ महाराज म्हणतात की जे करशील ते भोगशील. तुझ्याच हातांनी रचलेलं भवितव्य तूच उलगडशील. विचार न करता केलेल्या कृतीचं अशृंत फळ भोगावं लागेल. पुण्य जमा कर, सेवा कर आणि सत्याचे रक्षण कर. पापाला माफी नाही आणि त्यापासून सुटका नाही. देवाला बोलावू नको, कर्माने त्याच्या जवळ जा. मन स्वच्छ असेल तर देव आपोआप येतो. दुर्जनांचा संग टाळ, सज्जनांचा संग जोपास. आळस सर्व अपयशांचं मूळ कारण आहे. खरी भक्ती ही मंत्रात नाही, वर्तनात आहे. सेवा हीच देवापर्यंत जाणारी खरी वाट आहे. निंदा करू नको, ती स्वतःच्या आत्म्याला जखम करते. चांगुलपणा पेर, सुख, सन्मान आणि देवकृपा उगवेल. श्री स्वामी समर्थ महाराज हे अलौकिक शक्ती असलेले दत्तावतार होते. पण त्यांनी जगाला नेहमी सांगितलं, चमत्कारांवर विसंबून नको. आपल्या कर्मावर, प्रयत्नांवर, भक्तीवर विश्वास ठेव. त्यांच्या शिकवणीचा सार फक्त 3 शब्दांमध्ये मावतो: सद्वर्तन, सत्कर्म आणि सद्भक्ती. याप्रमाणे जगलो तर देव जवळ आहे, दुःख दूर आहे आणि भाग्य नक्कीच जागतं. मित्रांनो, स्वामींची शिकवण सोपी आहे पण गहन आहे. कर्मच आपली संपत्ती आहे, कर्मच आपली सावळी आहे आणि कर्मच आपल्या पुढच्या जन्माचा पाया आहे. म्हणून चांगला विचार, चांगलं बोल आणि चांगलं कर्म जोपास. याच क्षणी ठरवा, आजपासून आपण फक्त पुण्याची गुंतवणूक करणार.
मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इतकेच. तुम्हाला हा स्वामी समर्थांचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रजनांबरोबर शेअर करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपल्या चॅनलवर हे असे व्हिडिओ हे अपलोड होत असतात. आजच्या व्हिडिओमध्ये इतकेच. तुमचा दिवस आनंदात जाओ. जय जय रघुवीर समर्थ. जय श्री स्वामी समर्थ.